चार मध्ये उपस्थित आहोत. जो भारतीय जनता पार्टीचे भावी उमेदवार दीपक भाऊ बनकर हे आपल्या वार्डामधून उभे आहात. आपण यांना विचारूया की याचं विजन काय आणि यापुढे जनतेसाठी काय कार्य करणार आहे. सर, SABLA UTKARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. अं, क्रमांक चार मध्ये अजून पण उमेदवार उभे आहात, तर या पहिले तुम्ही काय कामं केलेत आणि आता जनतेसाठी तुम्ही अजून काय कामं करणार, विजन काय आपलं, त्याविषयी थोडी चर्चा करूया आपण.
बघा, हा जो प्रभाग आहे हा एकशे आठ पश्चिम मध्ये येतो. या आधी या पश्चिम प्रभागामध्ये याकडे वार्ड होता, प- पश्चिम प्रभाग प्रभाग नव्हता, याच्या आधी सगळा वार्ड होता. महानगरपालिकेने वार्ड बनवलेले होते, परंतु हे पहिल्यांदाच घडतंय की आपल्या वार्डाचा प्रभाग बनलेला आहे आणि या प्रभागामध्ये चार नगरसेवक या प्रभागात निवडून येणार आहेत. पस्तीस वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यरत होतो.
तर जसं आपण पाहिलं की प्रभाग क्रमांक चार मध्ये रस्त्याच्या समस्या, गटारीच्या समस्या अशा काय, त्या कशा प्रकारे आपण सोडवण्याचा प्रयत्न कराल?
आपण जर जनतेने मला आशीर्वाद दिला, भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना जर जनतेने आशीर्वाद दिला तर नक्कीच तुम्हाला दोन वर्षानंतर तुम्ही आज आले आणि दोन वर्षानंतरचं काम जर तुम्ही भारतीय जनता पार्टीचं बघितलं तर तुम्हाला कौतुक वाटायला नको असं गुळगुळीत हे सगळे रस्ते होतील, पाण्याचे प्रश्न सुटतील, ड्रेनेज कुठे तुम्हाला असं दुर्गंधी वाट दिसणार नाही, आरोग्याचे प्रश्न सुटतील. एकंदरीत जे नागरिकांचे प्रश्न असतात तर ते प्रश्न पूर्णपणे आम्ही सोडवून देऊ, हे सर्व जनतेला आज पटलेलं आहे. आणि जे शासनाचं काम भारतीय जनता पार्टीचं राज्यात चालू आहे या कामाला कुठेही तोड नाही, कुठेही जोड नाही, त्यामुळे जनता आज खुश आहे. आज तुम्ही बघू शकता का प्रत्येक वेळेस प्रत्येक महिन्या दोन महिन्याला मुख्यमंत्री लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत पूर्ण जन महिलांच्या माय बहिणीच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे त्यांच्या अकाउंटला येतात. तर हे ज्या महिला जाणून आहेत, शंभर टक्के महिलांना असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं पाहिजे आणि आल्यावर शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक हे कार्यरत आहे आणि हे निस्वार्थपणे काम करतील हे त्यांना माहित आहे.
तर जसं आपण प्रचार करताय, तर आता कोणकोणत्या कॉलनीमध्ये आपण प्रचार करताय?
त्यामुळे नाही, प्रभागामध्ये आमच्याकडे बघा पडेगावचा पूर्ण परिसर आहे, एरिया त्याच्यामध्ये वीस पंचवीस एरिया आहे, छोटे छोटे कॉलनीज आहेत.
एरिया नाही, आज जसं तुम्ही आता रॅली प्रचार करणार आहे ते कोणकोणत्या वार्डामध्ये
हा नाही, आमची आता रूपरेषा आज इथं ठरलेलं आहे. आजचा शेवटचा दिवस आहे, आम्ही आमच्या ऑफिसला थांबलेलो आहे. आम्ही आता उद्या सकाळपासून प्रचाराला निघणार आहोत आणि सगळी रूपरेषा आमच्याकडे बनलेली आहे प्रभागाची, कुठल्या दिवशी कोणत्या वार्डात, कोणत्या प्रभागात, कोणत्या नगरात जायचं हे आमची रूपरेषा ठरलेली आहे. आमचे पदाधिकारी आहे, आमचे नियोजन करणारे आहे, त्यांनी ती सर्व रूपरेषा ठरवली.
ठीक आहे सर, thank you. नागरिक आहेत प्रभाग चार मध्ये, त्यांनी जर मला निवडून आलं तर नक्कीच रस्त्याच्या आणि प्रॉब्लेम आहे, म्हणजे सुंदर शहर, सुंदर प्रभाग, असं त्यांचं मत.